श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 12 मेला वैशाख पौर्णिमा आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून दान केल्याने व्यक्तीला पुण्यफळ मिळते. वैशाख महिन्यात येणारी पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. हा महिना भगवान नारायणाच्या दान आणि उपासनेसाठी अत्यंत फलदायी मानला जातो. अशा परिस्थितीमध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून, दान करून आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व त्रास आणि समस्यापासून मुक्ती मिळत असते. पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याची देखील परंपरा आहे. या दिवशी धनाच्या देवीची पूजा केल्याने घरात सुख, सौभाग्य आणि समृद्धी राहते. म्हणून अशा परिस्थितीमध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला तुम्ही काही गोष्टी आवर्जून अर्पण केल्या पाहिजे. या वस्तू अर्पण केल्याने कुटुंबावर लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. घरात कधीही पैशाची आणि अन्नाची कमतरता देखील भासत नाही. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला बत्ताशा अर्पण करा. देवी लक्ष्मीला खीर खूप आवडते, म्हणून वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवीला मखाना किंवा तांदळाची खीर नक्कीच अर्पण करावी. तसेच देवी लक्ष्मीला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा दुधापासून बनवलेली बर्फी देखील तुम्ही अर्पण करू शकता. या पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला नारळ अर्पण करा. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती राहते. पैशांच्या ज्या काही समस्या आहे तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. तसेच आई लक्ष्मीला कमळाचे फूल आवडते, म्हणून जर तुम्हाला कमळाचे फूल मिळाले तर ते देखील तुम्ही अवश्य अर्पण करू शकता किंवा लाल रंगाचे फूल अर्पण केलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला सकाळीच एक दिवा लावायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे नक्कीच दूर होतील. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी काही संपायचं नाव घेत नाही. तसेच मुलांची देखील प्रगती होत नाही. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्यांना पाहिजे तसं यश हे मिळत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका, चिमूटभर हळद टाका, तसेच गुलाबजल टाका, काळे तीळ टाका. या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. यामुळे पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करा. पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. फक्त काळा रंग या दिवशी वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजावरती लावावं. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील आपण करावं. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल, गंगाजल देखील टाकावं.
तसेच एक भीमसेनी कापराची वडी देखील कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि त्याने उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्यावरती मधोमध आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाका आणि ओल्या कुंकवाने दरवाजाच्या मधोमध म्हणजेच उंबरठ्याच्या मध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा, धूप दीप दाखवा. आता यानंतर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या नक्कीच दूर होण्यास मदत होईल. आता यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आता मातीची पंती घेताना कुठेही फुटलेली असेल, तुटलेली असेल तर अशी मातीची पंती घ्यायची नाही. आपल्याला व्यवस्थितच मातीच्या 2 पंत्या घ्यायच्या आहे. अगदी नव्याच घ्याव्या असंही काही नाही, पण फक्त स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून आपण मातीची पंती घ्यायची आहे. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेदरम्यान अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात. तसेच काही प्रकारचे दिवे देखील लावले जातात. दिवा लावल्याशिवाय कोणतंही पूजा शुभ कार्य पूर्ण होत नाही असं मानलं जातं. घरात किंवा मंदिरात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी, धार्मिक कार्य करण्यापूर्वी देवतांच्या समोर दिवा लावला जातो. घराच्या मुख्य दारावर आणि घरातील देव्हाऱ्यात रोज दिवा लावणे खूपच शुभ मानले जाते. यामुळे घरातून नकारात्मकता निघून जाते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढत असते. आता सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो किंवा सेवा करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता यानंतर 2 मातीची पंती घ्यायची आहे. आपण एखाद्या ताटामध्ये ठेवायचे आहे. यानंतर आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. आता मोहरीचं तेल तुम्हाला सहज कुठेही मिळून जाईल. आता मोहरीचं तेल मिळालंच नाही तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तुपाचा वापर करू शकता. पण ज्या गोष्टी उपायामध्ये सांगितल्या आहे त्याचा जर वापर आपण केला तर आपल्याला त्याचा जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट हा बघायला मिळतो. आता दोन्ही दिव्यांमध्ये मोहरीचं तेल टाकावं. लाल कलाव्याचा धागा दोन्ही दिव्यांमध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला 21 तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे अखंड तांदूळ आपण घ्यायचे आहे. आता एका दिव्यामध्ये आपण 21 अखंड तांदूळ टाकायचे आहे. तसेच दुसऱ्या दिव्यामध्ये देखील आपण 21 अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्याचसोबत आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपण घ्यायचं आहे. आता हे एक लवंग एका दिव्यामध्ये आणि दुसरं लवंग दुसऱ्या दिव्यामध्ये आपण टाकायचं आहे. दोन्ही दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता आपल्याला पिंपळाचं पान घ्यायचं आहे. तुमच्या इथे जिथे पण पिंपळाचं झाड असेल तर तिथून पान तोडून आणायचं आहे किंवा खाली पडलेलं पान घेतलं तरी पण चालेल, किंवा अगदी मंदिराच्या बाहेर देखील आपल्याला पिंपळाचं झाड बघायला मिळतं तर तिथून देखील पिंपळाचं पान तुम्ही आणू शकता. आता पिंपळाचं पान आपल्याला या दिव्यांखाली ठेवायचं आहे. मग तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे तर त्या प्लेटमध्ये आपण पिंपळाचं पान ठेवायचं आहे. पिंपळाचं पान घरामध्ये आणल्यानंतर सर्वात प्रथम ते स्वच्छ धुवून घ्या. घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्या.
आता या पानावरती देखील आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाका. ओल्या कुंकवाने त्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करा आणि त्या पिंपळाच्या पानावरती आपल्याला ही मातीची पंती ठेवायची आहे. आता या दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता अशाच प्रकारे आपण दोन्ही दिवे तयार करून घ्यायचे आहे. आता हे दोन्ही दिवे सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तसेच यासोबत आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. तसेच सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त आपण हा दिवा सकाळी प्रज्वलित करायचा आहे आणि मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. आता हे दोन दिवे प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम म्हणण्यासाठी खूप अवघड आहे. अशा वेळेस अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल, पण विष्णू सहस्रनामाचं पठण आपण या दिवशी आवर्जून करायचंच आहे. त्यानंतर आपण माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आपण 108 वेळा म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिला, श्रवण केला तरी पण चालेल, पण या मंत्राचा जप आपण या दिवशी आवर्जून करायचाच आहे. आता हा मंत्र जप करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती माता लक्ष्मी भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, अगदी मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. अगदी घरामध्ये नजरबाधा आहे किंवा नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, आजारपण आहे, तर त्याबद्दल देखील तुम्ही माता लक्ष्मीला सांगू शकता. आता यानंतर यातील एक दिवा उचलायचा आहे आणि आपण घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण उजव्या साईडला हा दिवा ठेवायचा आहे. आता दिवा जेव्हा ठेवत असतो तेव्हा देखील आपण माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करतच राहायचा आहे आणि त्यातील एक दिवा आपण देवघरामध्ये तसाच ठेवायचा आहे. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर पूजा झाल्यानंतर कमीत कमी 1 ते 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच हा दिवा जर विझला परत आपण प्रज्वलित करायचा नाही. मग दिव्यावरती तुम्ही काचेचं झाकण देखील ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.